श्रीविष्णुसहस्त्रनाम श्लोक क्रमांक 7 अर्थ. अघ्राय शाश्वतः कृष्णो लोहिताक्षप्रतर्दनः प्रभूतस्त्रिककुब्धाम पवित्रं मंगलं परम. 55 नंबर. अघ्राह्य, जो अतर्क्य आहे, इंद्रिय, मन, बुद्धी यांच्या आकलनापलीकडचा आहे असा, समजण्यास कठीण. 56 शाश्वत, जो दीर्घकाळ टिकून राहणार आहे, अनंत कालापर्यंत ज्याचे अस्तित्व आहे, ज्याला जन्म, जरा, मृत्यू इत्यादी विकार नाहीत. 57 कृष्ण, जो काळ्या रंगाचा आहे, जो लोकांना आपल्याकडे आकृष्ट करतो व आनंदित करतो. 58 लोहिताक्ष, ज्याचे डोळे लालसर छटा असलेले आहेत, हे एक सौंदर्य सूचक आहे. 59 प्रतर्दन, जो दुष्ट प्रवृत्तीचा नाश करतो, संहार करतो असा. 60 प्रभूत, पुष्कळ विपुलता, संपन्नता, ज्याच्याजवळ सर्व प्रकारची संपन्नता आहे असा. धन, ऐश्वर, सद्गुण, पराक्रम, सामर्थ्य या सगळ्यांची ज्याच्याजवळ विपुलता आहे असा. 61 त्रिककुब्धाम, तीन दिशांचे आश्रयस्थान असलेला. तीन दिशा म्हणजे ऊर्ध्व, मध्य, अध, अर्थात स्वर्ग, पृथ्वी, पाताळ लोक यांचा आधार असलेला. 62 पवित्रम, ज्याच्या स्मरणाने मन शुद्ध होते, जो शरणागतांना पवित्र करतो. 63 मंगलम परम, शरण आलेल्या सगळ्यांचे कल्याण करणारा, अशुभापासून सर्वांना दूर ठेवणारा, सर्वश्रेष्ठ मंगलकारक असा. श्लोक 8. ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः. 64 ईशान, संपूर्ण विश्वाचा नियंता, नियामक, सर्व भूतांचा मार्गदर्शक. 65 प्राणद, सर्व प्राणीमात्रांना चैतन्य रूप देणारा, जीवदान देणारा, प्राणीमात्रातच चेतना स्फूर्ती निर्माण करणारा. 66 प्राण, सर्वांचा प्राण श्वास बनून राहणारा, सगळ्यांमधील चैतन्य असलेला, जीवातील चेतना प्राण हेच ज्याचे स्वरूप आहे असा. 67 ज्येष्ठ, सगळ्यांमध्ये वडीलधारा असलेला, कार्याने, पराक्रमाने किंवा सर्वांचे कारण स्वरूप असलेला. श्रेष्ठ, जो योग्यतेमध्ये, क्षमतेमध्ये, सामर्थ्यामध्ये सगळ्यांच्या उच्च स्थानी आहे असा, योग्यतेने सुद्धा सर्वात अधिक असल्याने प्रशंसनीय आहे असा. 69 प्रजापती, संपूर्ण प्रजेचा पालनहार, पोषणकर्ता तसेच रक्षणकर्ता असणारा. 70 हिरण्यगर्भ, संपूर्ण विश्वाला सोन्याप्रमाणे व्यापून असलेल्या अवकाशाला छेदून ब्रह्मदेव स्वरूपात बाहेर येणारा. 71 भूगर्भ, संपूर्ण पृथ्वीला जो व्यापून आहे, पृथ्वी ज्याच्या उदरात आहे असा. 72 माधव, मा अर्थात लक्ष्मी आणि धव म्हणजे पती, जो लक्ष्मीचा पती आहे असा. मधुसूदन, मधु नावाच्या राक्षसाचा वध करणारा. श्लोक नंबर 9. ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुराधर्ष कृतज्ञ कृतिरात्मवान. 74 ईश्वरो, ईश म्हणजे अधिपती, जो संपूर्ण विश्वाचा शासन करता आहे, विश्वाच्या पालनपोषणासाठी जो समर्थ आहे. 75 विक्रमी, अतिशय सामर्थ्यवान, थोर पराक्रमी. 76 धन्वी, तिरंदाज, धनुष्य बाळगून असणारा. 77 मेधावी, विद्वान, चतुर, बुद्धिमान, उत्कृष्ट स्मरणशक्ती असलेला. 78 विक्रम, विष्णू म्हणजे पराक्रमच, पराक्रमाचे साक्षात स्वरूप म्हणजे सामर्थ्यवान विष्णू. तसेच वी म्हणजे पक्षी, गरुड म्हणजे गरुडावरून क्रमण संचार करणारा. 79 क्रम, सामर्थ्यवान, गतिमान, ओलांडून पुढे जाणे असा ज्याचा स्वभाव आहे असा, चाकोरी ओलांडणारा. 80 अनुत्तम, सर्वोत्तम असलेल्या, ज्याच्यापुढे कोणीही उत्तम नाही असा. 81 दुराधर्ष, ज्याच्यावर सत्ता गाजवणे शक्य नाही असा, ज्याचे नियमन करणे शक्य नाही असा, त्याच्या इच्छेविरुद्ध कोणतीही कृती करवून घेता येत नाही असा. 82 कृतज्ञ, त्याच्यासाठी केलेल्या गोष्टी लक्षात ठेवणारा, प्राण्यांच्या कर्माचे ज्ञान असलेला, अगदी साध्याशा भक्तीने आनंदित होणारा. 83 कृती, हे संपूर्ण विश्व त्याचेच रूप असल्याने यात घडणाऱ्या सर्व क्रिया त्याचेच स्वरूप आहे, म्हणून विष्णू म्हणजे कृती. 84 आत्मवान, स्वतःच्या महानतेमध्येच स्थिर असलेला किंवा मन, बुद्धी, अहंकार यांच्यावर नियमन असलेला, श्रेष्ठत्व, दिव्यत्व इत्यादी महिमा हेच ज्याचे स्वरूप आहे असा. ओम नमो भगवते वासुदेवाय.